हजरत पीर सय्यद साहब बाबा दर्गा शरीफ, सानपवाडा, लोणार लेन, नाशिक येथे संदल शरीफ अठ्ठेचाळीसावे वर्ष साजरा करण्यात आले. यानिमित्त महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी अजय बोरस्ते, दशरथ अप्पा पाटील, दिनेश बच्छाव, बाळासाहेब सानप, कोंडाजी मामा आव्हाड, नंदकुमार सानप, श्याम सानप, रवींद्र सानप, दर्शन सानप, वैष्णव सानप, मनोज सानप, मनोज पाटील, जयेश काळे, अनिकेत डोंगरे, अनंत टोनपे, आबा पाटील, विनय विधाते तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
योगदान अठ्ठेचाळीस वर्ष हे कमी नाही आहे, कारण की एक वर्षात माणसं थकतात आणि दुसऱ्या वर्षामध्ये तिथे ओसाड जंगल होतं, पण इथे जसं जसं संदल येतो तस तसं वाढत चाललेलं आहे. तर सानप परिवार आणि आपण सगळ्या जुन्या नाशिक नाशिकमधली टीम, पैलवान आपण सगळे येतात आणि त्यामुळे इथे भरभराटी येते, एकता दिसती, ममता दिसती, समता दिसती आणि राम रहीमची जोडी पण दिसती. त्यामुळे ह्या आनंदामध्ये आपल्याला सगळ्या आनंद वाटतो. सानप परिवाराने मागा सूचना केली, प्रसाद घ्या. प्रसाद कोण कोण घेणार आहे? हात वर करा. तर सय्यद बाबाने हात लावला म्हणजे प्रसाद काही संपत नाही.
मी नाशिककर न्यूज, नाशिक.